आदिवासी एक सुटला एक तीन एक कमान सारे आदिवासी एक समान हा नारा जेव्हा देतो तेव्हा आमच्या अंगातले रक्त हे लागतो, लागत या देशाचे मूल मालक हे मालक आम्हाला वनवासी म्हणून हिनवलं जातो, प्रयत्न करते आरक्षण आदिवाशांच्या पोटी जन्म घ्यावा लागतो दुसऱ्याच्या हिचकावून घ्यावा नाही लागत आम्ही आदिवासी आहे आम्ही शांत आहे आम्हाला शांत हिचकावून घेत असेल तर आम्हाला विचार आहे बंड केल्याशिवाय राहणार नाही तुम्हाला काय वाटलं आम्ही एक नाही अरे आम्ही एकच आहे अरे आम्ही आम्ही एक कोणतरी येत कोणतरी येत आणि आदिवाशांची लाईक करून जात अरे अरे पांडगुळा तुला आम्ही कमी समजलो का अरे या देशाचा मालक आहे मालक आणि म्हणतो आदिवाशांची लायक काय आणि आदिवाशांची लोकसंख्या काय अरे तू तू स्वतः म्हणतो मी आदिवासी आहे असं म्हणतो तर तू समाजाची लायकी कसा काय काढू शकतो तो आदिवासी नाहीये कारण धनगर ही जात आहे आदिवासी ही जात नाही आम्ही कोळी महादेव बिल्ल गोड वारली कोकणा आमची एकच संस्कृती आहे आम्ही पंचे म्हणून सांगतो हिंदू समाज्या छंड्या खाली एक खा होतो जय भीम समाज निळ्या झंड्या खाली एक खा होतो मुस्लिम समाज हिरव्या झेंड्या खाली एक खा होतो अरे आपल्याला घरी बघल्या गेल्या चुन्नर तालुक्यामध्ये आंदोलन चालू तालु झालं रायगड पुणे पूर्ण महाराष्ट्र नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज तास सबस्क्राईब करा आणि